साऊ ज्योती सामाजिक संस्था सरांचा रात्री फोन झाला. अगदी इलेव्हन्थ आवरला मी त्यांना थोडंसं बोलायचं म्हटलं. बोलायचं तर मला चित्रा मॅडम बद्दल पण आहे आणि सरांच्या बद्दल पण बोलायचं आहे. कुठलाही कलाकार मोठा तेव्हा असतो जेव्हा त्याने त्या केलेल्या कलेचं आपण अं, उदगौरव करतो किंवा त्याचा गौरव करतो, तेव्हा तो त्याला आनंद मिळतो. आज या सगळ्या सत्कार मूर्तींच्या जे मनामध्ये चाललं असेल, मी स्वतः पत्रकार आहे, मी बऱ्याचदा सगळ्यांच्या मुलाखती घेतो. सगळ्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोलाचा आणि महत्वाचा क्षण काय असतो तर हा अवॉर्ड. मी पहिल्यांदा त्या दोन तरुणांचं खूप स्वागत करेल, सचिन हळदे सर आणि विकास उबाळे सर. अशी कल्पना सुचणं तरुणांना, आजच्या तरुणांची स्वप्न, मला दुनियेत असं करायचंय, मला ते करायचंय, मला हे करायचंय, त्याच्या पाठी धावता धावता ते कधी पूर्ण होतं, कधी अपूर्णच राहतं. पण या लोकांनी त्याच्या मागे न पळता जे काय करतायत त्यांचा जो सत्कार करण्याचा आणि त्यांचा जो गौरव करण्याचा कार्यक्रम मांडलाय ना, आपण सर्वजण त्या सगळे याच्यापैकीच कोणाचे तरी मित्र असतील, आप्तेष्ट असतील, सगळ्यांच्या समोर पुरस्कार घेताना ह्यांच्या मनामध्ये जो काही आनंद असेल तर तो फार मोठा आहे. आणि संधी सरांनी दिली तर त्या सरांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मला थोडक्यात का बोलायचं आहे, मी चित्राच्या बद्दल का बोलायला म्हटलं ते थोडक्यात सांगतो तुम्हाला, जास्त वेळ बोलायचं म्हटलं कारण बऱ्याच जणांना बोलायचं आहे. चित्रा यांनी गौरव जो सरांनी केलाय, ज्या मॅडमचा गौरव केलाय त्या मॅडमचा इतिहास जो तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. तर मला वाटतं यांचा दुसऱ्यांदा सत्कार होतोय आणि अशा कलाकारांचा सत्कार व्हावा ज्या कलाकारांनी मेहनत घेतली, ज्या कलाकारांनी खरंच कष्ट घेतले. आज त्या या सिच्युएशनला तुमच्या समोर आल्यानंतर तुम्हाला त्यांच्यामधला एक हसरा, एक विनोदी, एक चांगला अभिनेता किंवा अभिनेत्री दिसली असेल, पण त्याच्या पाठीमागे त्यांनी जे कष्ट घेतले त्यांचं मला सांगताना मला वाईट एका गोष्टीच वाटतं की आज त्यांच्याबरोबर त्यांची मित्रमंडळी आहेत. एक स्त्री जेव्हा कलाक्षेत्रामध्ये उतरते, मला वाटतं मॅडम पण आहे त्या क्षेत्रामध्ये, जेव्हा एक स्त्री कलाक्षेत्रामध्ये उतरते तेव्हा तिला कलाक्षेत्रामध्ये उतरताना किती लोक विरोध करतात याचं गणित नाही, त्याच्या बाहेरच्या लोकांचं बोलणं काय ऐकावं लागतं हे त्यांच्यापेक्षा वेगळं कोणी सांगू शकत नाही. मी जे त्यांच्याबरोबर अनुभवले ते थोडक्यात सांगतो. त्यांच्या घरातून सुरुवात झाली या विरोधात. एक स्त्री जेव्हा कलाकार व्हायला सुरुवात करते, आपण आज वल्गना करतो की आज स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. मला आजही त्या गोष्टींवरती विश्वास नाही, कारण एक स्त्री जेव्हा घरातून बाहेर एखाद्या कामासाठी पडते तेव्हाही तिच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि तिच्यामधली कला जागीच दाबली जाते. पण तरी अशा काही स्त्रिया आहेत जे स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून आज त्यांच्या घरातून त्यांना सपोर्ट मिळतोय, आज त्यांच्या घरातले त्यांना सगळे सपोर्ट करतायत, कारण त्यांनी त्याच्यातून त्यांना विरोध करून जे केलं आणि त्याच्यातून जे त्यांनी अचीव केलं, त्यांच्या त्या कार्याला सलाम करण्यासाठी मला इथे बोलायचं होतं. त्यांच्या त्या कष्टाला, त्यांच्या त्या मेहनतीला सलाम करण्यासाठी मला इथे बोलायचं होतं. आणि माझ्या त्या प्रत्येक पालकाला, प्रत्येक पालकत्व असणाऱ्या स्त्रीच्या प्रत्येक आई वडिलांना, मिस्टरांना सांगायचे, त्यांचे पंख छाटू नका, त्यांच्यामधली कला उत्स्फूर्तपणे त्यांना सादर करू द्या. त्यांच्याकडे जे गुण आहेत, सगळीकडे तुम्ही कुठेही जा, आज स्त्रिया जिथं स्त्रियांचा गौगवा होतोय तो असाच होत नाहीये. प्रत्येक स्त्री ज्या पद्धतीने ते क्षेत्र अचीव करते त्याच्या पाठीमागे फार मोठं तिचं कष्ट आहे. आणि मला याच्यामध्ये आठ महिला दिसल्या, म्हणजे खरं तर कौतुकास्पद गोष्ट आहे की आठ महिला, सात पुरुष आणि आठ महिलांचा सत्कार होतोय. सचिन हळदे सर आणि विकास उबाळे सर, तुमच्या या कार्याला माझ्याकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि सर्व सत्कार मूर्तींचं खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही सर्वजण इथं आलात, तुमच्याही या संस्थेच्या वतीनं मीच आभार मानतो. सर्वांनी असंच सहकार्य करत राहा आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.